नमस्कार मित्रांनो, यूट्यूबच्या विश्वामध्ये आणि Maharashtra Vloggerमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. आणि कडक ऊन आहे, उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि खूप त्रास होत आहे मित्रांनो. सकाळपासून मी औषध मारत होतो आणि आता औषध मारून झालेलं आहे, पंप आणून दिलेला आहे. एका मित्राचा पंप नेला होता आपण औषध माराय आणि आता आलेलो आहे चौकामध्ये. तर तुम्हाला दिसत आहे इथं पाठीमागं चौक आहे आपला आणि दुकानापाशी आलो आहे मी आता. चला तर जाऊया. आणि काय तुझं नाव काय? घनश्याम. आणि घनश्यामची कुल्फी आहे आणि कुल्फीचा गाडा आहे मित्रांनो, हे दिसत आहे तुम्हाला, घनश्याम कुल्फी विकतोय. तर मित्रांनो आलेलो आहे आपण चौकामध्ये आणि तुम्हाला दिसत आहे चौकातलं आपलं किराणा स्टोअर आणि दुकान. इथं काढत आहे पंक्चर नितीन दादा, टायर फोडत आहे. आणि नितीन दादाची गाडी आहे तवेरा आणि तवेरा गाडी आणि पंक्चर करतात, काय अडचण नाही. ठीक आहे, चला दादा. आलेलो आहे बंगल्यावरती आणि आमच्या आत्याचा हे बंगला आहे, हवेली आहे, मोठी हवेली तुम्हाला दाखवली असेल. इथं बसणार नाही आता ह्या मोबाईलमध्ये हवेली तर दिसत आहे. आणि चिंक्या आहे, चिंक्या नाही रे, नाव काय? हां, पृथ्वी आहे आणि विराज आहे आणि ही उन्हाळा दिवस आहे मित्रांनो.
आमचं तुम्हाला कसं काय?
आलो शेतामध्ये आणि शेतामध्ये जरा घाण झाली होती, बरंच काय इकडलं तिकडलं गोळा करून जाळ केलाय आणि ती जाळून टाकत आहे कचरा. लयशाचं शेतामध्ये कसं रानामध्ये स्वच्छता वगैरे व्यवस्थित झाली पाहिजे, असं म्हणजे घाण वगैरे दिसली नाही पाहिजे. तर ही जाळत आहे, जाळ दिसत आहे तुम्हाला. कचरा जळल्यानंतर व्यवस्थित स्वच्छता होती रानाची आणि मग असं व्यवस्थित दिसतं. चला तर मग जाऊया. फायनली मित्रांनो मी आलेलो आहे किराणा दुकानात आणि मला थोडंसं काहीतरी घ्यायचं आहे. तुम्हाला दिसत आहे किराणा दुकान सरासरी. आणि पळून गेलेला आहे सुमित. आणि ही आहे शेटची दुकानाचे मालक. ए काय काय आहे?
काय पाहिजे?
पेप्सी, थम्सअप, स्प्राईट काय आहे का? द्या काहीतरी मग. मित्रांनो घेतलेले आहेत पेप्स्या आणि आता पेप्सी खात आहे, जात आहे. मी चाललेलो आहे जरा बाहेर. चला तर जाऊया मग मित्रांनो. मित्रांनो मी खात आहे पेप्सी आणि तुम्हाला दिसत आहे मी आज लहान मुलगा झालेलो आहे. आणि इथं मी फ्रेंड हसत आहेत.
फायनली मित्रांनो, मी चाललेलो आहे आता आणि ही आहे आपली गाडी आणि आता आपण जात आहे. चला. आणि मित्रांनो, चाललेलो आहे ड्राय भागामध्ये आणि सुका भाग आहे इकडं. आणि इकडं इकडं नुसते आमच्या इकडं कर्नाटक आणि पत्रीच्या पत्र्या यावा, पत्री इलाका, तोडी इलाका, दगडी इलाका आणि सगळे दगडच. चला तर मग जाऊया, दगडातून फिरूया. हे छोटे छोटे रस्ता आहेत, दिसत आहे तुम्हाला. रस्त्याला रस्ता मिळत आहे आणि आपण चाललेलो आहे. चला. फायनली मित्रांनो, आपण पोचलेलो आहे लग्नाच्या घरी आणि दिसत आहे मंडप आणि आलेलो आहे लग्नाच्या घरी. दिसत आहे तुम्हाला गोठा वगैरे. फायनली मित्रांनो, मी पोहोचलेलो आहे रानामध्ये आणि शेतामध्ये आपल्या. आणि मित्रांनो, उन्हाळ्याचा दिवस आणि एवढं ऊन लागतंय, एवढा त्रास होतोय, एवढी गरमी आहे मित्रांनो. आणि अशा टायमिंगमध्ये आणि उन्हाळ्याच्या दिवसात वातावरण हे असं आहे की उन्हाळ्या दिवसात आबाळ दिसायला लागले आज. आणि दिसत आहे तुम्हाला सूर्यदेव, सूरज भगवान आणि सूर्यदेव गायब झालेत आज. जवळजवळ 2 तास झालं आणि शिरवाळ पडले, मस्त वाटायला लागले मित्रांनो. गरमीचा दिवस एवढा त्रास होतो की बेकारच्या. आणि पाठीमागे तुम्हाला दिसत आहे शेळ्या चरत आहे रानामध्ये आणि आपण आपली बांधलेली आहे इथं. दिसत आहे तुम्हाला म्हैस पाठीमागे इथं बांधलेली आहे, ती म्हैस चरत आहे इथं रानामध्ये. ठीक आहे. आणि चला तर मग जाऊया मित्रांनो. आणि मित्रांनो, इथं आमचे ते पक्याचा एक भाव कुत्रा आणि ते त्याचा भाव ते एक दुसरा कुत्रा, चुलत कुत्रा आहे ते दोन्ही. आणि तिथं दिसत आहे तुम्हाला राखामध्ये बसलं आहे, खेळत होतं आता इतक्यात. जसं मी इकडे कॅमेरा फिरवलं तसे ते खेळायला थांबलेलं आहेत मित्रांनो. आणि मित्रांनो, डबल चाललेली आहे ती, पण आता खेळायचं बंद झाले वाटते. ए टॉम, आणि पळून ताणून लावलेले आहेत मित्रांनो, गेले ते गायब झालं. पुन्हा लागलेत खेळायला. आता हे लांडगं चालायला लागले आणि एका मागे एक चाललं ते वरवा गेले, गायब झालं. आणि मित्रांनो, इथं एक चेंबर आहे आणि इथं दिसत आहे तुम्हाला चेंबर थोडा लीक आहे आणि त्याच्यामुळे तळ साठलेला आहे. इथं पाणी तयार झालेलं आहे, सांड पाणी. आणि परत रान नीट करायला प्रॉब्लेम येणार. ते तुम्हाला दिसत आहे रानामध्ये बस पाणी गेलं तर रान नीट करायला प्रॉब्लेम येतो. आणि चला तर मग आपली गाडी आपण चाललेलो आहे वरत आपल्या रानामध्ये आणि फिरत फिरत चाललेलो आहे. म्हशीला बांधून टाकलेलं आहे मित्रांनो. फायनली मित्रांनो, पोहोचलेलो आहे आपण शेळ्यापाशी आणि शेळ्या आमच्या चरत आहेत, तुम्हाला दिसत आहेत शेळ्या. आणि हे आहेत शेळ्या, गावरानी शेळी, गावरानी देशी महाराष्ट्रीयन काय असेल ती शेळ्या आहेत मित्रांनो आमच्या आणि चरत आहेत. उन्हाळ्या दिवसात शेळ्यांना चारा नाही मित्रांनो, धनोरा खात आहेत, धनोरा चेसतायत नुसत्या.
मित्रांनो, उन्हाळ्याचं शेळ्यांना खायला काय नाही, वाळून गेलेला आहे सगळा चारा. आणि शेळी तुम्हाला तांबडी दिसत आहे. शेळीचा कलर बघा, तांबडा कलर आहे. आणि चरत आहेत शेळ्या. आणि तिची पिल्ले पण आहेत हो का, पिल्ले चालली 4, 5, 6. शेळ्या पिल्ले. तर दिसत आहेत शेळ्या मित्रांनो. आणि आता आपण चाललेलो आहे पुढे, आपल्याला दुसरं काम आहे. आणि आपल्याला ही शेळी धरायची मित्रांनो, शेळी धरायची. दिसली का? मारतं बिरतं का? काय सांगा. आणि मित्रांनो, आपण हे दूध काढत आहे, निघतंय दूध मित्रांनो, दिसत आहे. ओके, चला तर जाऊया मग, चला. शेळ्यांचं दूध निघतं मित्रांनो काढायचं म्हटलं तर. आणि मी काढू शकतो शेळ्यांचं दूध, तुम्हाला जस्ट दाखवलंय. शेळ्यांचं दूध काढू शकतो आणि डायरेक्ट खाऊ शकतो, पिऊन टाकू शकतो. तर असं आहे गावरानी देशी शेळ्यांचं दूध. आणि चांगलं दूध असतंय, झाडपाला वगैरे खाल्लेलं असतं ना ते, काय असं एकदम चांगलं दूध असतं. आरोग्यदायी किंवा आरोग्यासाठी चांगलं दूध शेळ्यांचं. चला तर मित्रांनो, जाऊया मग आपण पुढे. आणि फायनली मित्रांनो, मी पोचलो आहे होंडीपाशी. आणि सकाळची मुवमेंट तुम्हाला मी सकाळ म्हणजे मग सांगितलं होतं की होंडीला औषध मारत होतो मी. आणि सकाळ मला काही कॅमेरा धरता आला नाही, सकाळची मुवमेंट हे आता शूट करता आली नाही. तर तुम्हाला दाखवतो मी औषध मारलेलं. आणि ही दिसत आहे या पानावरती औषध पडलेलं आहे, होंडीच्या पानावरती औषध पडलं आहे. तर दिसतंय का तुम्हाला? तर औषध मारून झालेलं आहे मित्रांनो. सकाळी खूप कष्ट केलं मी, त्रास घेतलेला आहे आणि अर्धा एकर होंडीला औषध मारून टाकलेलं आहे मित्रांनो. आणि तर असं मित्रांनो, तर त्या साईडला धुवा धुवा दिसत आहे तुम्हाला. तर धूर झालेला आहे बहुतेक तिकडे. मला वाटते काहीतरी आग लागलेली आहे किंवा आग लावलेली आहे. रानामध्ये चालतच राहतं, काय नाही काय पेटवा पेटवीचा काय विषय असतो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि मग जाता जाता Maharashtra Vlogger चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. Thank you for watching this video. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. तब तक के लिए बाय.